Hello, hi, good morning. मी पूनम अगदी मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आमच्याजवळ ना हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. सो सकाळची सगळी कामं आवरून विहानला छान अंघोळ वगैरे घातली आणि त्यानंतर मग मी इथं घेऊन आलेले. आता स्पेसिफिक मी इथं विहानला मंदिरलाच घेऊन आले नव्हती, तर बाजूलाच माझं थोडंसं काम होतं. आता ते कोणतं काम आहे ते मी तुम्हाला घरी गेल्यावर सांगते. पण अजून त्या मॅडम आल्या नव्हत्या, मग तेवढा वेळ म्हटलं की चला विहानला मंदिरमध्ये घेऊन बसते. आणि विहान अगदी डोकं वगैरे टेकून इथं देवबाप्पा करतोय. त्याला असं मंदिरमध्ये वगैरे यायला खूप आवडतं. आणि योगायोगानं मग मी आता इथंच आलेली म्हटलं आणि त्याला मंदिरमध्ये घेऊन आली आणि तो खूप छान इथं खेळत होता. सकाळचं वातावरण पण इतकं छान वातावरण होतं इथलं. सो आज आमचं विहान कुठं गेला होतास तू? विहान कुठे गेलेलास? बाहेर. सो सकाळ सकाळी आज विहान आमचं स्कूलला गेलेला आणि देवबाप्पा करायला. हो, देवबाप्पा करायला. सो तर आज मी विहानला ना इथल्या जवळच्याच अंगणवाडीमध्ये घेऊन गेली होती. <laughs> म्हणजे माझं ना बरेच दिवसापासून असं चाललं होतं की त्याला स्कूलमध्ये घेऊन जायचं म्हणून, पण असं होत होतं की मग माझी सकाळची टिफिन ही ती सगळी कामच आटपत नसायची आणि मग मी त्याला कधी घेऊन जाणार असं व्हायचं. पण आता दोन तीन दिवसापासून अगदी छान routine लागलेलं आहे. मग दोन दिवस आधी बघितलं की कसं routine होतंय, काय होतंय. जेव्हा दोन दिवस छान routine झालं हो तेव्हा मग आज मी विहानला इथल्या जवळच्या स्कूलमध्ये घेऊन गेलेली. पण तिथं गेल्यावर माझा खूप मोठा पचका झालेला आहे. थांब ना बाळा, मला बोलू दे. कारण मग मी मला काय ते स्कूल म्हणजे अंगणवाडी आहे गव्हर्नमेंटचीच, सो तिथं घेऊन गेलेली, कारण मला बघायचं होतं की विहान बसतो का किंवा कसं मुलातून जाऊन कसं काही रिॲक्ट करतो, ह्यानुसार मग त्याचं दुसरीकडे ॲडमिशन वगैरे घेता येतं म्हणून. तर मग मी मला काही त्या स्कूलचं म्हणजे टाईम वगैरे काहीच माहीत नव्हतं. माझी सगळी कामं आटपल्यानंतर दहाला मी तिथं घेऊन गेले, पण ते काही स्कूल ओपन नाही होतं. सो तेवढा वेळ मग मी विहानला जवळच मंदिर आहे तिथं घेऊन बसली. मग ते साडे दहाला त्या मॅडम आल्या. सो मग आल्यावर मी त्यांना बोलली की असं असं ह्याला ठेवून घ्याल का, म्हणजे बसवायचं होतं म्हणून, की एका एखादा तर तासच मला त्यात बसवायचं होतं. सो त्या स्ट्रिक्टली बोलायला की नाही, किती वर्षाचा आहे बोलल्या त्या. मी बोलले की दोन वर्ष दोन मंथा मंथ्स झालेले आहेत त्याला. पण त्या मला स्ट्रिक्टली बोलल्या की नाही, आता तुमचं वेट किती आहे, तर आता तुमच्या वेटच्या ह्याच्यानुसार मी तुम्हाला पन्नास साठ किलो वजन दिलं तर ते तुम्हाला पुरणार आहे की किंवा तुम्हाला हे होणार आहे का, आत्ताशी तो एवढा आहे आणि त्याला आतापासूनच अभ्यासाचं हे. मी म्हटलं अभ्यासाचं नाही, तो थोडंसं मुलातून खेळेल वगैरे म्हणून मग मला तिथं बसवायचं होतं. म्हटलं की थोड्याशा नवीन गोष्टी त्यांना शिकता येतील म्हणून. पण त्या बोलल्या की आत्तापासून तर स्ट्रिक्टली नाही, त्यांच्यासाठी ओ दोन वर्ष आठ महिने कंप्लीट असावे लागतात, हां, तेव्हाच आम्ही त्यांना बसवून घेतो. आणि आताच्या गव्हर्मेंट स्कूलमध्ये पण असं आहे की त्यांना सिलेबस असतो, त्यांचे अभ्यास वगैरे असतात, ते आम्ही त्यांचे घेतो. आणि आतापासून काय तो शांत बसणार नाही. मी म्हटलं की मीच इथं बसणार आहे एखादा तास एखादा तास मी त्याला घेऊन बसेल, पण नाही बोलले. परत ते वर्ष सर वगैरे येतात तर ते पॉसिबल नाही बोलले की त्याला दोन वर्ष आठ मंथ्स झाले की घेऊन या म्हणून. मग म्हटलं आमचा खूप मोठा पचका झाला. विहान पण अगदी बॉटल बिटल गळ्यामध्ये अडकून घेऊन गेलेला तो, त्याला माहीत नाही काय कळत होतं, पण अगदी शांत पूर्ण चालत गेला आणि चालत आलं. मग असू दे म्हटलं, आता मला फक्त त्याला नाही काय थोडा वेळ असं मुलातून खेळण्यासाठी किंवा गो थोडं स्कूलचं काय असतं हे थोडंसं त्याला समजावं म्हणून मी घेऊन जाणार होते, थोडा वेळ बसवायचं म्हणून. आणि त्यानंतर मग त्याच्यासाठी एखादं छानसं स्कूल मग शोधायचं म्हणून. अजून काही माझ्या एवढं इथं मला माहीत नाही आहे को कोणते स्कूल कसे काय आहेत ते. पण जाताना तरी मी खूप नर्वस होती, कारण खूप दिवसांनी असं विहानला एकटी तर मी ठेवून येणारच नव्हते, म्हणजे त्याला एकटं काही ठेवून येणार नव्हते, मीच तिथं बसणार होते. तरी पण मनामध्ये एक धाकधूक धाकधूक होतं की तो आता स्कूलला जाणार का. आणि जेव्हा त्या बोलल्या ना कुठेतरी की नाही बसवता येत, तर आतल्या आत मला मलाच एवढा आनंद व्हायला लागला ना की म्हणजे मी सांगूच शकत नव्हते की वा बरं झालं म्हटलं. नाही तर आपल्या मनामध्ये असं असतं ना की घालायचं पण असतं पण तिथं ठेवायचं पण नसतं त्याला, असं होत होतं. मला काय मलाच माहीत नाही की काय होत होतं, पण ठीक आहे म्हटले. जवळच आणखी एक तिथं बोलल्यानंतर मला समजलं की जवळच आणखी एक स्कूल आहे हॅपी किड्स म्हणून नावाचं. सो एक दोन महिने गेले की मग तिथं मी विचारेन आणि मग तिथं तिथं काही शिकवत वगैरे काहीच नाही, फक्त त्यांना प्ले टाईमसाठी आहे ते, म्हणजे खेळण्यासाठी वगैरे. सो तिथं एकदा विचारून मी मग घेऊन जाईन त्याला. फक्त खेळण्यासाठी मला घेऊन जायचं होतं की तो छान तिथे खेळला पाहिजे, त्याला थोडंसं दमला पाहिजेत, मग तो झोपेल वगैरे आणि मग त्यांचं थोडंसं खाणं पिणं पण छान होतं. सो ह्यासाठी म्हणून बाकी तुमचं काय सजेशन आहे तेही मला कमेंट करून सांगा, मी आत्ता विहानला घातलं पाहिजेत की नाही घातलं पाहिजेत म्हणून. थोडंसं मुलांना घातलं की ते मला असं वाटतं की ते थोडेसे ना शिकतात काही नवीन गोष्टी पण. आता घरी राहिले ना की मग कोणतीच गोष्ट ऐकत नाहीत, खूप मंड असं करतात. आता विहान बघा नाही तर चढू नको म्हणून मी त्याला अर्धा तास सांगते पण ऐकत नाही आहे, तो हीच गोष्ट करतोय आणि मी त्याला ओरडली ना की मग रडायला लागला. ह्या थोडंसं गोष्टी कमी होतील असं मला वाटतंय, म्हणून मला तिथं त्याला घालायचं होतं पण नाही आता. तर थोडीशी चौकशी करेन मी आणखी थोडीशी. मला एवढं इथलं म्हणजे एवढं माहीत नाही आहे एरियाचं, कुठं काय स्कूल आहेत काय, एक माहीत होतं कारण बाजूची जात होती तेव्हा म्हणून ते तेवढं माहीत होतं, म्हटलं चला बघू म्हणून. सो हे आज काहीतरी होतं. हो बाय. आणि मी पण म्हणजे दोन दिवसापासून सकाळी लवकर उठून हां, वॉकला वगैरे जाते, तर माझंही routine अगदी छान चाललेलं आहे. हो, बसले ना मी. तर मस्त माझं पण routine चाललेलं आहे. म्हणजे इतका आळस होत होता ना आणि इतकी थंडीमुळे उठू वाटत नसेल, पण मी ठरवलं होतं की नाही काही झालं तर मला जायचं आहे म्हणून. आणि दोन दिवसापासून मी जाते, पाय थोडेसे माझे दुखत आहेत कारण खूप दिवसांनी म्हटलं तर असं मी वॉकला वगैरे चाललेले आहे. तर मग म्हटलं ह्यावेळेला नाही मी टिफिनचं वगैरे कोणतंच टेन्शन घेणार नाही, म्हटलं जायचं म्हणजे जायचं मला. मग मी सकाळी लवकर उठून जायला लागलेले आहे आणि येऊन मग बाकीचं सगळं आवरायला लागलेले आहे. तरी रोजच्यापेक्षा ना अर्धा एक तास काय होईना छान लवकर आवरतोय, सोबत विहानसोबत वेळ भेटतोय, दुपारी छान थोडीशी झोप वगैरे होते, मूड पण छान फ्रेश होतोय आणि थोडंसं माइंड पण फ्रेश होतंय. हो, विहानला जो वेळ भेटायला पाहिजे तोही भेटतोय, म्हणजे त्याच्यावर पण एवढी चिडचिड होत नाही आहे. तर त्या गोष्टीमुळे पण एक छान वाटतंय. हो बोलू, थांब ना मला बोलू दे. सो चला आता गप्पा मारत बसली ना की इथंच आणखी पाच मिनटं जातील. तर विहानसाठी मस्त खाऊ बनवूया. सो इथं बघा सोयाबीन जे आहे ते मी पाण्यातून उकळून कुस्करून घेतलेलं आहे, पाणी वगैरे सगळं काढून. त्यानंतर माझ्याकडे गाजर होतं, सो ते गाजर घेतलेलं आहे मी किसून, कांदा आणि कोथिंबीर टाकलेलं आहे. त्यानंतर मी आता हे चीज टाकत आहे, थोडंसं किसून टाकते म्हणजे सगळीकडे कसं व्यवस्थित लागलं जाईल. सो ह्यामध्ये आपण आवडीनुसार असे बेसिक मसाले टाकू शकतो. तर मी इथं हळद टाकलेली आहे, त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकते. मी जास्त मसाले नाही यूज करत कारण विहानसाठी म्हणून. सो थोडासा गरम मसाला, आणि मी मिरची यूज केलेली नाही आहे, तर त्या जागी थोडंसं इथं लाल तिखट टाकते. आता ह्यामध्ये ना कॉर्नफ्लावर लागतं, पण माझ्याकडे नाही त्यामुळे, किंवा मग कॉर्नफ्लावर प्लस याच्यामध्ये बेसनचं पीठ थोडंसं टाकलं होतं, तर मग मी इथं बेसनचं पीठ थोडंसं टाकलं आहे आणि आता हे छान मिक्स करून घेते मी. सो थोडंसं बेसनचं पीठ टाकून इथं छान हे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्या थोडेसे असे कबाब बनवून घेते, स्मॉल म्हणजे टिक्की टाईप. थोडंसं ना यामध्ये जर कॉर्नफ्लावर असतं तर मग ह्याचा थोडासा कसं चिकटपणा झाला असता, त्यामुळे ते थोडंसं ते होतं आहे म्हणा, बघू आता. सो इथं बघा अशा मस्त इथे कबाब झालेलं आहे. थोडंसं पॅनमध्ये ठेवलं की मी त्याला वरतून थोडंसं पसरवेन. सो इथं पॅन गरम झालेला आहे, तर मग पॅनला थोडंसं तूप टाकून घेते. हो बेबी.
थांब ना. ओ बेबी. सो मी वरतून ना आणखी थोडं थोडंसं तूप टाकते, ते जास्तच पडलं थोडंसं, म्हणजे कसं व्यवस्थित भाजतील ते, कारण थोडेसे जाडसर केलेले आहेत मी. हां बेबी थांब, झाकून ठेवूया, मस्त छान भाजतील. सो इथं जे आहेत हे सोया कबाब मी आलटून पालटून अगदी मस्त भाजून घेतलेले आहेत. आणखी थोडंसं तूप टाकलं आणि हे बघा अगदी छान मी इथं जे आहेत ते भाजलेले आहेत आणि टेस्टलाही खरंच खूप छान झालेले आहेत. सो एक मजेची गोष्ट सांगू का, जेव्हा मी हे विहानसाठी घेऊन आले ना आणि तो तिथं बसला होता, त्याला दिलं, म्हटलं की खा, म्हटलं आता व्हिडिओ कशाला करू मी. सो तर मला म्हणते तो घेऊन आले आणि व्हिडिओ कर व्हिडिओ कर म्हणून. हा केला बाया व्हिडिओ, धर आता खा, गरम आहे हा. म्हणजे त्याला प्रत्येक गोष्टीचा आता व्हिडिओ करावा लागायला लागले, म्हणजे तो सेम मम्माचं शिकलेला आहे. काय कर म्हटलास विहू तू मला, काय कर म्हटलास? हा काढून घे म्हटलास, बापरे. सो चला विहानला कबाब करून दिल्यानंतर इतके भांडी पडतात ना, म्हणूनच सध्या मी काय करते त्याला काय करून द्यायच्या भानगडीमध्येच पडत नाही. थोडासा जर लवकर उठला असेल तर ह्या टायमिंगला काहीतरी बनवून देते. आणि सध्या तो शिरा वगैरे किंवा गोड असं फारसं म्हणजे शिरा खात नाही आहे, मला माहीत नाही आता का अगोदर थोडासा खायचा, पण आत्ता सध्या तरी शिरा वगैरे खायला बिलकुल बघत नाही तो. मग त्याला शिरा काय मी परवा बनवला होता, खाल्ला नव्हता, म्हणून म्हटलं आज थोडंसं वेगळं काय ट्राय ट्राय करून बघू म्हटलं, आणि त्याला ते आवडलं. सो मला वाटतं त्याच्यामध्ये थोडासा ब्रेड क्रम वगैरे असतं ना किंवा मग अजून छान लागतं, तर त्या मनानं छान झालं होतं. त्यांना खाल्ला म्हणजे त्यामध्ये सगळं आलं. आणि परवाच अशीच विहान खूप मस्ती करत होता, म्हणजे सध्या असं झालं ना त्याचं काही म्हणजे काहीच ऐकत नाही, तो खूप मस्ती करतो, खूप म्हणजे ऐकतच नाही, वरतून उडी मारू का मारू का म्हणतो आणि डायरेक्ट मारून टाकतो. मग अशीच मस्ती करत होता. आणि मग ह्यांनी ना त्याला थोडंसं घाबरवण्यासाठी असं म्हणजे ह्यांचं इंटेन्शन नव्हतं की त्याला जोरात मारायचं, अगदी स्लोलीच मारणार होते, पण त्यांचा हात ना विहानला जोरात लागला आणि ह्यांच्या हाताची पूर्ण बोटं त्याच्या मांडीवर उठली. मग इतकं जोरात लागला ना तो की मला दोन मिनटं काय बोलायचं काय हे करायचं काहीच समजत नव्हतं. आणि मग मी आणि आमचं ह्या दो विहान राहिला बाजूलाच आणि आमच्या दोघांचीच भांडणं चालू झालं की तुम्ही इतक्या जोरात विहानला मारूच कसं शकता, मला माहिती आहे मी दिवसभर किती फ्रस्ट्रेटेड होते त्याला घेऊन, आणि तुम्हाला घाबरवायचंच असेल तर तुम्ही असं बाहेर म्हणजे थोडंसं हे करून घाबरू शकता, तुम्ही कसं काय. आणि ह्यांना पण समजत नव्हतं की ह्यांचं असं झालं की त्याला अगदी थोडंसं वरच्यावर हे करणार होते आणि तो हात त्यांचा चुकून त्याला लागला आणि जोरातच लागला.
मग आमच्या दोघांचं चालू झालं. मग मी म्हटलं की नाही, तुम्हाला काय असेल ना, विहानला मारायचं वगैरे काही नाही, काय असेल ते तुम्ही तोंडानं त्याला त्याला थोडंसं सांगायचं. आत्ताशी तो लहान आहे, त्याला अजून काही कळत नाही. मला तर किती राग यायला पाहिजे. मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत घेते, तो इतका मस्ती करतो की कधी कधी मला वॉशरूमलाही जायला देत नाही. मग एवढं मी सगळं करू शकते तर तुम्ही संध्याकाळचा एक दोन तास काय घेता ते तुम्ही व्यवस्थित घेऊ शकता ना, असं झालं. आणि आपलं मुलाला कसं कोणी म्हणजे एखाद्या वेळेला असं होतं की मी एखाद्या रागात चपाटा मारला तर ते सहन म्हणजे स्वतः मारला तर काही नाही वाटत, आणि दुसऱ्यांनी कोणीही आपल्या बाळाला मारलं ना की बिलकुलही सहन नाही होतं. प्रत्येक आईला असंच वाटत. सो यांनी ह्या गोष्टीला बरेच जण ॲग्री करत असतील सगळेच जण की स्वतः मारलं तर चालतं पण दुसऱ्यांनी हातही लावला ना तर आईला, प्रत्येक आईला राग येतो. सो माझा असा आहे. आणि तुम्ही तर आता मालेगावची गोष्ट बघत असाल इन्स्टावर, यूट्यूबवर सगळीकडे झालं आहे. आणि आपल्या बाळाला थोडंसं ह्यांनी मारलं तर मला इतका त्रास झाला. आणि ती साडेतीन वर्षाची फक्त मुलगी, एवढी निरागस मुलगी, दिसायला एवढी सुंदर, आणि त्या नराधमाने तिला म्हणजे तिच्यावर अत्याचार करून तिचं डोकं पूर्ण म्हणजे फेस तिचा पूर्ण दगडान ठेचून तिला मारतो. त्याला कसंच म्हणजे थोडंही काय कसं वाटलं नाही. जेव्हा मी ही गोष्ट इंस्टाग्रामवर वाचली तेव्हा माझी म्हणजे मस्तकातली आग काय असते ती पायातली आग मस्तकात जाते, इतका संताप होत होता. खरंच एवढी दिसायला मुलगी सुंदर आहे, ती निरागस आहे आणि तिच्यावर इतका अत्याचार कसं करू शकतात लोक, मला खरंच बिलकुलही समजत नाही. अजूनही आपला सरकारने ह्यावर काहीच ॲक्शन घेत नाही आहे. लवकरात लवकर घेऊन त्या नराधमालांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. तर कारण किती दिवस असं चालणार आहे? कसं आईवडिलांनी आपल्या मुलांना बाहेर पाठवायचं? तर मुलगी असो किंवा मुलगा असो, प्रत्येक आईवडिलांना आपलं मुलं हे प्रियच असतं. त्याला ज्या जन्मानं घालताच्या यातना असतील किंवा काय म्हणा, त्यांचं तो आजारी पडला असेल, काय असेल, रात्र पूर्ण जागून म्हणजे त्याला मोठं करतात, काय लागतं आणि हे कसं काय असं करू शकतात. आणि ते पण एका पंधरा दिवसाच्या अगोदर भांडणाचा राग त्या मुलीवर कोण कसं काय काढू शकतं? कशी लोकांची बुद्धी भ्रष्ट होते ना तेच समजत नाही आहे. आणि ते एवढ्याशा चिमुकलीला खरंच म्हणजे कसं त्या मुलीनं सहन केलं असेल. आणि खरंच गोष्ट ना खरंच हे आहे, अगदी ती गोष्ट वा वाचली, त्या मुलीचा फोटो बघितला की पूर्ण रात्र ना असं डोळ्यासमोरून जात नव्हती ती मुलगी, एवढी दिसायला सुंदर निरागस आहे. कसं मुलं मुलींना शिक्षणासाठी म्हणा कुठं म्हणा कसं बाहेर पाठवायचं, कसं एकटीला सोडायचं. आता उद्या शिक्षणासाठी किंवा काही याच्यासाठी बाहेर तर मुलींना पाठवावंच लागतं आणि कसं विश्वास ठेवायचा लोकांवर, म्हणजे बिलकुलही काहीच समजत नाही आहे. तर ह्या अशा गोष्टी बघितल्या की खरंच खूप डोक्यात जातात आणि मग असं खूप संताप होतो आपल्याला.
आता इथं विहाननं माझ्याकडून रडून मेहंदी काढून घेतला आणि त्याला दोन मिनटंही दम नाही आहे की तो पूस म्हणतोय.
आणि
नेहमी त्याचं असंच चाललेलं असतं. नको पुसू, थोडीशी रंगू दे ना, मग पुसूया. छान आले ना? अरे नको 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 विहू, नको ना, नको बेटा, थांब दोन मिनटं मग पुसेन मी. हां ओके.
ओके, दोन मिनटं थांबशील? थांब, कपडे घाण होतील.
सो चला मग मी तुमच्यासोबत बोलेपर्यंत खालती विहाननं परत सगळा पसारा करून ठेवलेला आहे आणि सध्या ह्यामध्येच पूर्ण माझा दिवस जातो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू अशाच एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.